CHANDRAPUR जिल्ह्यात सर्वात मोठ्या तीन तलावापैकी एक म्हणजे सिंदेवाही तालुक्यातील नलेश्वर तलाव आहे. हे तलाव पर्यटनासोबत मत्स्य व्यवसायाकरिता प्रसिद्ध आहे. या तलावात पंधरा लाख रुपयाचे मत्स्य बिजाई टाकली होती, परंतु दुसऱ्याच दिवशी तलावाचे ओव्हरफ्लो झाल्याने संपूर्ण बिजाईसह मोठ्या मासोळ्या आणि मासे पकडण्याचे साहित्य पाण्यात वाहून गेल्याने खूप मोठे नुकसान झाले आहे.
CHANDRAPUR जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातील प्रसिद्ध असलेले नलेश्वर तलाव जे चारशे सत्याहत्तर हेक्टरमध्ये पसरलेले असून ह्या ठिकाणी गेल्या मागील आठ दिवसापासून अ, जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली होती. त्याचाच एक फटका ह्या ठिकाणी नलेश्वर तलावाला खूप मोठा बसलेला आहे. ह्या नलेश्वर तलावामध्ये मागील आठ दिवसाच्या अगोदर ह्या ठिकाणी कंत्राटदारांनी पंधरा लाखाची बिजाई ह्या तलावामध्ये टाकली होती. ह्या तलावामध्ये दुसऱ्याच दिवशी अ, तलावाचं ओव्हरफ्लो होऊन ते पंधरा लाखाची बिजाई वाहून गेली आहे. सोबतच ह्या ठिकाणी जे मोठ्या मासळ्या होत्या त्यासुद्धा वाहून गेल्या आहेत. तसंच इथे जाळ होते, अ, मच्छी पकडण्याचे साहित्य होते, ते साहित्यसुद्धा संपूर्ण त्या ओव्हरफ्लोमध्ये अ, वाहून गेल्याने जवळपास पंचावन्न ते साठ लाखाचा नुकसान झाल्याचं बोललं जात आहे. हे अ, तलाव जे आहे हे तलाव अ, मच्छी व्यवसायासाठी प्रसिद्ध असे हे तलाव आहे. ह्या ठिकाणी का मासेमारी आहेत. अ,
नलेश्वर तलाव आहे तीनशे सत्याहत्तर हेक्टरच्या तलावावर फ्लो होण्याच्या अगोदर अ, बिजाई टाकली होती ती पंधरा लाखाची. नंतर दुसऱ्या दिवशीच लगेच ओव्हरफ्लो झाला तलाव आणि सगळी बिजाई वाहून गेली आणि सगळे मच्छीमारांचे जे साहित्य होते, आपले जाळे वगैरे सगळे ते वाहून चालले गेले. जवळपास पंचावन्न लाखाच्या इथली नुकसान झालेली आहे. तरी या ठिकाणी मच्छी मारण्याचे जाळे लावून आहेत, तरी आठ दिवस सतत डोंगे टाकू शकत नाहीत. खूप हवा चालू असल्यामुळे, प- पाऊस आल्यामुळे तरी मच्छी खूप मरून राहिली. जाळीला खूप नुकसान झालेलं आहे. हजारो मच्छ्या इथल्या पूर्णपणे जाळीला खतम होऊन राहिले आहेत.
maharashtra T V twenty four साठी मिथुन मेश्राम, CHANDRAPUR.